जम्मू आणि काश्मीरमध्ये होणाऱ्या दहशतवादाच्या दृष्टिकोनातून बघितलं तर आत्ताचा हा डिसेंबर आणि जानेवारीचा महिना जो असतो तो अत्यंत संवेदनशील असतो, कारण मागच्या अनेक वर्षांचा इतिहास असं सांगतो की याच काळामध्ये सर्वात जास्त दहशतवादी भारतात घुसतात, कारण या काळामध्ये काश्मीरमधलं तापमान अत्यंत कमी असतं, तिथं बर्फाची एक चादर पसरलेली असते आणि याच गोष्टीचा फायदा घेतात दहशतवादी आणि या काळात ते भारतात येतात. पहलगाममध्ये या वर्षीच्या एप्रिल महिन्यात जो दहशतवादी हल्ला झाला, या दहशतवादी हल्ल्यानंतर भारत सरकार आणि भारताच्या सर्व सीमा सुरक्षा करणाऱ्या सुरक्षा यंत्रणा या गोष्टीच्या बाबतीत सजग झालेल्या दिसत आहेत आणि त्यांनी एक नवीन काउंटर टेररिझम एक ऑपरेशन चालू केलेलं आहे, ज्याच्या अंतर्गत पुढच्या 40 दिवसांसाठी या भागात आलेल्या प्रत्येक दहशतवाद्याला पकडलं जाईल किंवा जे कोणी येतील त्यांना अशा प्रकारे घुसखोरी करण्यापासून रोखलं जाईल. आता हे ऑपरेशन नक्की काय आहे, याच्यामध्ये भारत सरकार किंवा भारताची मिलिटरी काय करणार आहे ते सगळं पाहूया आजच्या या व्हिडिओमध्ये. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. 1990च्या दशकामध्ये सर्वात पहिल्यांदा काश्मीरमध्ये अशा रीतीनं मोठ्या प्रमाणावर दहशतवादी घुसण्याची सुरुवात झाली. या काळात जे झालं ते जवळजवळ मागच्या 30 वर्षांपासून रिपीट होत आहे. यासाठी जेव्हा जेव्हा हे दहशतवादी भारतात घुसखोरी करतात तेव्हा त्यांना काउंटर म्हणून, त्यांना त्यावेळेला कवर म्हणून पाकिस्तानचं मिलिटरी कुठल्या तरी बाजूनं भारताच्या सैनिकावर गोळीबार करते किंवा काहीतरी करून एक प्रकारे कवर द्यायचा प्रयत्न करते आणि त्याचवेळी हे दहशतवादी भारताच्या सीमेमध्ये प्रवेश करतात. मग ते कधी काश्मीरच्या बाजूने घुसतात, कधी जम्मूच्या बाजूने घुसतात, पण दहशतवादी भारतात येण्याचा हा सर्वात चांगला पिरियड असतो दहशतवाद्यांच्या दृष्टीनं. हा पिरियड असतो 21 डिसेंबरपासून 31 जानेवारीपर्यंत. हा 40 दिवसांचा जो पिरियड असतो याला काश्मीरमध्ये चिलाई कलान असं म्हणतात. चिलई कलान या काळात, या 40 दिवसांच्या काळात मोठ्या प्रमाणावर बर्फवृष्टी होते. संपूर्ण Kashmir खोऱ्यात, जम्मूच्या खोऱ्यात देखील बर्फवृष्टी होते. इथं थंडी जास्त असते, 10 ते 15 डिग्री सेल्सिअस मायनसमध्ये टेम्परेचर असतं. त्यामुळे इथं मुवमेंट जवळजवळ शिथिल केली जाते किंवा बंद केली जाते. इथला सामान्य माणूस देखील या काळात कोणत्याही प्रकारच्या कामासाठी जास्त बाहेर पडत नाही. अगदी थोड्या प्रमाणात थोडीफार ॲक्टिव्हिटी चालू असते, अन्यथा सगळं काही ठप्प असतं. याच काळामध्ये दहशतवादी आत येतात, कारण या काळामध्ये आत आलेले दहशतवादी जास्त काही करू शकत नाहीत, कारण तशी मुवमेंट करायला त्यांना संधी नसते. पण जे दहशतवादी आत येण्याची संधीची वाट बघत असतात ते याच काळात येतात आणि इथून पुढं मग ते वर्षभर इथंच राहतात. मग पुढच्या वर्षभरात प्रत्येक कुठलाही महिना असो, मग तो एप्रिलमध्ये जसं पहलगामचा हल्ला झाला तसा असो किंवा दिल्लीमध्ये नोव्हेंबरमध्ये जो हल्ला झाला तसा असो, वर्षभर हे हल्ले करता येतात. एकदा हे दहशतवादी भारतात आले की मग त्यांचे ट्रेनिंग कॅम्प्स असतील, मग त्यांचं रेग्युलर ऑपरेशन्स असतील, या सगळ्या गोष्टी त्यांची अंमलबजावणी करता येणं त्यांना सोपं होतं. आर्टिकल 370 रिमूव्ह केल्यानंतर मोठ्या प्रमाणावर काश्मीरमध्ये सैनिक देखील डिप्लॉय केलेले असतात, त्यामुळे तिथून घुसखोरी होण्याची शक्यता थोडी कमी झालेली आहे. पण तरी देखील आजकाल बघितलं तर जम्मू सेक्टरमधून मोठ्या प्रमाणावर दहशतवादी आत येत आहेत. त्यामुळं आता हे जे ऑपरेशन केलं जातं आहे ते जम्मूमधल्या काही जिल्ह्यांमध्ये आणि काश्मीरमधल्या काही जिल्ह्यांमध्ये, जम्मूमध्ये डोडा, किश्तवाड या भागामध्ये हे ऑपरेशन केलं जाणार आहे भारतीय सैन्याकडून. भारतीय सैन्यानं यावर्षी ही गोष्ट जास्त सिरियसली घेतलेली आहे आणि त्यांनी ठरवले की हे जे 40 दिवसांचा पिरियड आहे या संपूर्ण काळामध्ये डोळ्यात तेल घालून संपूर्ण बॉर्डरची एक प्रकारे निगराणी करायची आणि बॉर्डरवरती लक्ष ठेवायचं, जेणेकरून कुठलाही दहशतवादी या संपूर्ण पिरियडमध्ये भारतात येणारच नाही आणि जर तो आला नाही तर त्याला न्यूट्रलाइज करायची वेळ नंतर येणार नाही किंवा त्यांचा पाठलाग करायची वेळ येणार नाही आणि भारतातले दहशतवादी हल्ले देखील कमी होऊ शकतात. या काळामध्ये काय केलं जाईल तर संपूर्ण बॉर्डरवरती भारत आणि पाकिस्तानची जी LOC आहे या LOCवरती जे हाय अल्टिट्यूड म्हणजे उंचीची क्षेत्र आहे त्याच्यावरती लक्ष ठेवलं जाईल. काही ठिकाणं अशी असतात जिथं नैसर्गिकपणे दहशतवाद्यांना लपण्यासाठी जागा उपलब्ध झालेली असते, ती सगळी ठिकाणं उद्ध्वस्त केली जातील. जे दहशतवाद्यांना लॉजिस्टिक म्हणजे त्यांना जो सप्लाय चेन असते त्यांना जे पुरवठा केला जाऊ शकतो खाद्यपदार्थांचा, इतर गोष्टींचा, तो देखील नष्ट केला जाईल. याशिवाय दहशतवाद्यांच्यापर्यंत जे माहिती पोचण्याची जी शक्यता असते त्या देखील उद्ध्वस्त केल्या जातील. जे OGW मोठ्या प्रमाणावर म्हणजे ओव्हरग्राऊंड वर्कर्स जे स्वतः दहशतवादी ॲक्टिव्हिटीमध्ये गुंतलेले नसतात पण दहशतवाद्यांना मदत करतात, या OGWना देखील या काळात दहशतवाद्यांच्यापासून लांब ठेवलं जाईल, म्हणजे जेणेकरून दहशतवादी ट्रॅप होतील आणि ते सापडतील. आता सध्या असं समजते की 30 दहशतवादी येण्याच्या मार्गावर आहेत किंवा ते भारतात आलेले आहेत. म्हणजे याच्याबद्दलची नक्की बातमी इंटेलिजन्स ब्युरोनं काय दिलेली आहे हे माहिती नाही, पण न्यूजमध्ये असं आलंय की 30 दहशतवादी सध्या काश्मीरमध्ये आणि जम्मूमध्ये आलेले आहेत आणि त्यांचा खात्मा करण्यासाठी हे काउंटर टेररिझम ऑपरेशन सध्या केलं जाते. यामध्ये कितीही टेक्नॉलॉजीचा वापर केला जात असला तरी इथं एक मोठं चॅलेंज असणार आहे, कारण या संपूर्ण पिरियडमध्ये 40 दिवसात -10 to 15 degree Celsius तापमान असताना इथं पेट्रोलिंग करणं किंवा सर्व प्रकारचे ऑपरेशन्स पार पाडणं हे अतिशय जोखमीचं काम आहे, कारण या काळात इथं मोठ्या प्रमाणावर बर्फवृष्टी होते, जमिनीमध्ये रुतून बसण्याच्या शक्यता देखील जास्त असतात. म्हणजे आपली जी आर्मीचे वाहनं असतील किंवा आपले जे जवान असतील ते देखील रुतून बसू शकतात. या सगळ्या गोष्टींचा विचार केला, कारण दिवसाचं तापमान देखील खूप कमी असल्यामुळं एकूणच जी व्हिजिबिलिटी असते म्हणजे डोळ्याला जे दिसण्याची शक्यता असते ती देखील कमी झालेली असते. या सगळ्या गोष्टींच्यामुळं थोडासा धोका जास्त असला तरी एकदा ह्या महिनाभराचा धोका पत्करला तर पुढं वर्षभर थोडंसं सुखाचं जाऊ शकतं संपूर्ण देशाच्या दृष्टीनं. म्हणून आपल्या देशाच्या आर्मीनं हे ऑपरेशन प्लॅन केलेलं आहे आणि याच्याबद्दलची कारवाई या वर्षीच्या 21 डिसेंबरपासून चालू देखील झालेली आहे. खरं बघितलं तर आतापर्यंत अशा पद्धतीचे ऑपरेशन जरी केले जात असले तरी ते लोकल लेवलवरती केले जात असत, म्हणजे ज्या बॉर्डरच्या ज्या ज्या सेक्टरमध्ये तिथं डिप्लॉय केलेली जी मिलिटरी असेल, सैन्य असेल, तुकडी असेल, ती तुकडी असे ऑपरेशन्स करायची. पण एक मास स्केलवरती एक मिलिटरी म्हणून, आर्मी म्हणून अशा प्रकारचं ऑपरेशन पहिल्यांदा केलं जातं, जे संपूर्ण 40 दिवसांसाठी टार्गेट केलं जाईल आणि संपूर्ण 40 दिवसांसाठी या संपूर्ण भागावरती लक्ष ठेवलं जाईल.
त्यामुळे यामध्ये कितपत यश मिळतंय हे बघावं लागेल, पण जर याच्यामध्ये यश मिळालं तर ते पुढच्या अनेक वर्षांसाठी ही स्ट्रॅटेजी भारत राबवू शकतो, ज्याचा भारताला फायदा होऊ शकतो. या ऑपरेशनबद्दल तुमचं काय मत आहे ते आम्हाला कमेंट्समध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा The Marathi Bana. Jai Hind, Jai Maharashtra.